नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर भरपूर दिवसांनी माझा व्लॉग घेऊन येतो आहे. ॲक्च्युली रिद्धीची परीक्षा चालू होती, त्याच्यामुळे आम्ही काही व्हिडिओ टाकत नव्हतो. त्याच्या परीक्षेचा गोंधळ, अभ्यास चाललेला, त्याचा गोंधळ चाललेला, त्याच्यामध्ये व्हिडिओ काय बनवायला भेटले नाहीत. उद्याचा लास्ट पेपर आहे. तर आज ॲक्च्युली व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज आम्ही बनवणार, आज शुक्रवार आहे, तर आज आम्ही बनवणार आहोत कोळंबी मसाला. तर त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहोत. तर चला बघूया, मेघा किचनमध्ये आहे ते आता काय काय साहित्य लागेल आणि ते कसं बनवणार ते आता आपण बघू. तर चला आता डायरेक्ट भेटू आपण किचनमध्ये. मित्रांनो, आता मी किचनमध्ये आलो आहे. तर मेघानी कोळंबी मसाल्याची तयारी करायला घेतली आहे. तर मिक्सरला आता काय काय लावणार आहे ते आता तुम्हाला दाखवते.
सुरुवातीला आपण पहिले घेऊया आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग त्याची पेस्ट झाल्याच्यानंतर मी तुम्हाला कोलंबी करून दाखवते. कांदा आणि टॅमॅटो आता आपण कापून घेतला आहे. आता तो आपण टोपामध्ये तेल टाकून थोडासा परतून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो आता आपण परतून घेऊया थोडा नरम होईसवर. आणि मग तो नरम झाला की मग आपण थोडा मिक्सरला लावून घेऊया. हां, हे बघा, आता मी हे सगळं कोलंबीला स्वच्छ धुवून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आगळ लावली आहे. आगळ लावल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हळद आणि तिखट मसाला, गरम मसाला असं सर्व टाकलं आणि आता त्याला आपण मॅरिनेट करायला 5-10 मिनटं ठेवूया आणि मग आपण कोलंबी मसाला करायची तयारी करूया. आता आपण टोप तापला, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि कांदा आणि तमालपत्र दोन टाकली आहेत. ते आता आपण परतून घेऊया. कांदा चांगला लाल होईसर आपण परतूया. कांदा लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी मगाशी पेस्ट केलेली ना ह्याची आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, त्याची सगळी पेस्ट अशी भरपूर टाकायची, परतून घेऊया.
कसली? ओके, ती पेस्ट टाकली. म्हणजे सगळ्याचा हे कुठला मसाला टाकला? आलं लसूण पेस्ट,
आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर वाटण आहे.
याचा मसाला आहे.
हा.
ओके, तो मसाला टाकला त्याच्यामध्ये आता.
हा, आणि तोही चांगलासा परतून घेऊया. आणि त्याच्यानंतर हा हा बघ, हा दाखव. हा आपण कांदा आणि टॅमॅटो सर्व असं भाजून तेलावर परतून घेतलं आणि त्याचं असं मिक्सरला वाटण करून घेतलं. आणि आता आपण हे ते त्याच्यात टाकूया वाटण.
म्हणजे टॅमॅटो, कांदा आणि हा, टॅमॅटो कांदा भाजून तो त्याला हे केलंय.
बस. हा असं परतून तेलावरती त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याचं हे वाटण आपण ह्याच्यात टाकू.
मिक्सर लावलंय.
तो पण आता आपण परतून घेऊया.
मिक्स करून घ्यायचा. हा स्मेल तर मस्त येते का नाही का?
अजून त्याच्यात मसाले टाकायचे. आता हे असं,
तर मित्रांनो आज मस्त असा आम्ही कोलंबी मसाल्याचा बेत केलाय.
आता त्याच्यामध्ये हळद थोडीशी, गरम मसाला आपला
ओके,
आणि तिखट मसाला, मालवणी तिखट मसाला.
तर हा आपला मालवणचा तिखट मसाला याच्यात पडलेला आहे, जसं आमच्या चॅनलच्या नावाप्रमाणेच Kokan Malvan Meghanand. हे आमचं कोकणी आणि मालवणी स्ट्रक्चर आहे मिक्स, ते तुम्हाला मी दाखवतोय. पण आज मस्त एक कोलंबी मसाला खायचा आमचा मूड झाला. आज फ्रायडे, शुक्रवार होता. सकाळी मी कोलंबी आणलेली.
आणि कसं संडेला आपल्याकडे आता हे पाडवा आलाय ना,
हा पाडवा आहे, तर यावेळी आपण काही नॉनव्हेज करू शकत नाही मी.
त्याच्यामुळे आज आम्ही कोलंबीचा बेत केला.
हा पण पाडव्याला आम्ही दुसरा बेत केलाय, तर तुम्हाला आम्ही दाखवू त्या दिवशी, पाडव्या दिवशी आम्ही कसला बेत केलाय तो, ते पण तुम्हाला नक्की दाखवू व्हिडिओमध्ये.
असं परतून घ्यायचं आता चांगलं मसाला, वास येतोय मस्त.
मस्त वास येतोय बघा ना, मस्त स्ट्रक्चर आहे ते, सगळे सगळे मसाले मिक्स आहेत ना.
आणि हे मग
तरी आम्ही कोलंबी आणलेली मी सकाळी.
कोलंबी आता ही मॅरिनेट केलेली, आता मी ह्याच्यात टाकते ती. सुकं करायचं आपल्याला. आता हे सर्व
जसं तुम्ही तो हॉटेलमध्ये कोलंबी मसाला असतो त्यात तोच प्रकार आहे, पण थोडा आम्ही डिफरंट पद्धतीने बनवतोय.
परतून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून परतून घेऊया. आता आपण हे आता शिजत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मीठ नव्हतं टाकलेलं ना, आता मीठ टाकूया थोडंसं. आणि आपली कोकम,
कोकमाशिवाय कोलंबीला मजाच नाही ना. आपल्याला मच्छीमध्ये कोकमाशिवाय मजाच नाही. म्हणजे कुठल्याच मच्छीला कोकमाशिवाय, चिंचांशिवाय, आगळशिवाय मजाच नसते. ही आमची मालवणी कोकम आहे, आम्ही आमच्या गावावर आणलेली. जर आम्ही गावी गेलोच मे महिन्यात तर तुम्हाला दाखवू. आम्ही गावचा पण प्लॅन आहे जायचा, तर बघू, तुम्हाला सांगू आम्ही. त्याच्यावरचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील.
आता ही कोलंबी आपण थोडा वेळ शिजत ठेवूया, शिजून झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
तर चला, तर मित्रांनो मेघाची कोलंबी मसाला तयार होतोय. आमचा व्हिडिओ भरपूर दिवसांनी, तुम्हाला बोलल्याप्रमाणे आमचा व्हिडिओ भरपूर दिवस आला नव्हता, म्हणजे माझा आला नव्हता, रिद्धीचे पण व्हिडिओ येत नव्हते, एक्झाम चालू होती. आता उद्या लास्ट पेपर आहे रिद्धीचा सॅटर्डेला, मग तर मजाच मजा आहे रिद्धीची. आता तुझी मजा चालू झाली आहे बघा, बघा असा TV लावून बसलाय बघा आताच तो. तर काय नाही, आता मग कोलंबी मसाला होईल मस्त. आम्ही आज कोलंबी मसाला बेत केलेला, बोललो चला आजपासून स्टार्ट करूया व्हिडिओ. आमच्या गुढीपाडव्यासुद्धा व्हिडिओ येईल. मित्रांनो, आमचे सबस्क्रायबर्स आणि लाईक थांबले आहेत, तर आमच्या आता ह्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आम्हाला सपोर्ट करा. आणि आमच्या माझ्या रिद्धीच्याही व्हिडिओला लाईक आणि सपोर्ट करा. तुझी लिंक मी टाकत असतो व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओ माझ्या, त्याच्यात जाऊन जर लहान मुलं असतील तुमच्या घरात तर त्यांना ते बघायला सांगा आणि आमच्या रिद्धीचे वॉच टाईम आणि सबस्क्रायबर्स वाढवा.
लहान मुलं आणि ते गेमिंग मध्ये इंटरेस्ट असतील ते पण.
हां, तर असं बघा आता, चला आता मग भेटूया कोलंबी मसाल्याचा रेसिपी झाल्याच्या नंतर. तर चला.
तर हे आपलं आता कोलंबी सुका रेडी झालेलं आहे. होते म्हणजे शिजली कोलंबी. आता आपण
तर आता आमची कोलंबी मसाल्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आता आम्ही खाताना दाखवू. तर चला मित्रांनो, हा कोलंबी मसाला तयार झालेली आहे बघा. मस्त कोलंबी पण शिजलेली आहे. तर आहे आमच्या आता आजचा बेत आहे कोलंबी मसाला, काकडी, भात आणि भाकरी. तर आता मी टेस्ट करतो कोलंबी आणि मसाला. मस्त एकदम घट्ट झार झालाय बघा. टेस्टी कोलंबी पण, कोलंबी मस्त शिजली आहे बघा.
मीठ वगैरे आवडला?
म्हणजे काकडी स्वर्ग.
या मग आमच्याकडे सर्वांनी, आज कोलंबी मसाला बनवला आहे तर खायला.
तर मित्रांनो, असा आमचा कोलंबी मसाल्याचा शुक्रवारचा बेत होता. व्हिडिओ भरपूर दिवसांनी आला आहे, तर आमच्या व्हिडिओ नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करा. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आता येत राहतील. त्यांची सुट्टी पण पडलेली आहे, तर आता आमची नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. गुढीपाडवाचा व्हिडिओ येणार आहे, तोही नक्की बघा आणि आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नाही नक्की करा की आमच्या व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि आमचा वॉच टाईम वाढवा. तर चला बाय, गणपती बाप्पा
मोरया.